नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, The Kaizen Policebharti P Y Q सिरीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज या ठिकाणी आपण अत्यंत महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी एस आर पी एफ अर्ज संख्या, वेळ व तारखेसह या ठिकाणी किती आले त्या ठिकाणी आपण टोटली पाहणार आहोत. गट क्रमांक सर्वात जास्त सुद्धा आणि सर्वात कमी सुद्धा या ठिकाणी एस आर पी एफला काय अर्ज संख्या आले त्या ठिकाणी वेळ तारखेसह आपण पाहणार आहोत. सर्वात महत्त्वाच्या ठिकाणी दहा तारखेला या ठिकाणी एक परिपत्रक आलं लक्षात घ्या. या ठिकाणी त्यावेळी अंदाज येईल या ठिकाणी मैदान चाचणी तुमच्या डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्या या ठिकाणी तुमचे सुरू होईल लक्षात. परिपत्रक जे आहे आपण शेवटी या ठिकाणी घेणार. पहिले या ठिकाणी अर्ज संख्या किती आले, काय टोटल आपण या ठिकाणी पाहू लक्षात घ्या. आठवड्यात डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात या ठिकाणी काही शेवट आठवड्यात सुरू होईल लक्षात घ्या. म्हणजे डिपार्टमेंटल या ठिकाणी अंतर्गत या ठिकाणी आपल्याला माहिती मिळाली लक्षात, काही व्यक्तीकडून आपल्याला ती माहिती मिळाली. लवकरच कमी जागेच तर अत्यंत लवकर डिसेंबर शेवटच्या आणि जानेवारीच्या फर्स्ट सेकंड वीकमध्ये या ठिकाणी सुरू होईल लक्षात घ्या. बरोबर, या ठिकाणी बघा तुम्ही S R P F S R P F constable unit वीस कुठं व कुठलं वरणगाव, वरणगावच्या ठिकाणी बघा संख्या किती आलेली सत्याहत्तर हजार नऊशे पासष्ट. किती आली? सत्याहत्तर हजार नऊशे पासष्ट आणि टोकन नंबर सुद्धा तेवढंच आलेला आहे. टाइम बघा नऊ सात वाजून चाळीस मिनिटं, बारा सातला या ठिकाणी काय रात्रीच होतं. बारा सात सात वाजून चाळीस मिनिट या ठिकाणी म्हणजे पावणे आठ आठच्या दरम्यानच्या ठिकाणी काय बारा सातला या ठिकाणी होते. कुठं? वरणगावला. म्हणजे जवळपास किती आले तुमच्या ठिकाणी अठ्ठ्याहत्तर हजार एवढी तुम्हाला अर्ज संख्या आलेली त्या ठिकाणी दिसतील. कुठं? वरणगावला <coughs> युनिट वीस. नेक्स्ट बघा दौंड गट क्रमांक पाचला, दौंडला गट क्रमांक पाचला किती आले? सव्वीस हजार एकशे एक्केचाळीस. किती आले? सव्वीस हजार एकशे एक्केचाळीस एवढी अर्ज संख्या आली आणि टोकन नंबर सुद्धा तेवढंच आलेला आहे एस आर पी एफ दौंडला. टाइम बघू शकता तीन वाजून अठ्ठेचाळीस म्हणजे जवळपास चार वाजता या ठिकाणी फॉर्म लक्षात घ्या. थोडंफार नॉर्मली चेंजेस या ठिकाणी पन्नास शंभरच्या एवढे ठिकाणी चेंजेस झाले असतील फॉर्ममध्ये मे बी. किती म्हणजे जवळपास चार वाजता ठिकाणी किती होतं बारा सात दोन हजार पंचवीसला या ठिकाणी होतं लक्षात घ्या. फॉर्म साईट बंद पडेल या हिशोबाने काय होतं की विद्यार्थ्यांनी लवकरच फॉर्म भरून सुद्धा झालेत. म्हणजे किती सव्वीस हजार एकशे एक्केचाळीस म्हणजे सव्वीस हजार दोनशे पर्यंत जवळपास या ठिकाणी फॉर्म आले असले, पन्नास साठ फॉर्म घेतले वाढले असेल <coughs> किंवा वाढले सुद्धा नसतील असेल अंदाज बांधला तर. नेक्स्ट बघा वरण या ठिकाणी बघा दौंडचं गट क्रमांक सात किती, गट क्रमांक सातला किती आले बघा एकावन्न हजार दोनशे एक्क्याऐंशी. किती एकावन्न हजार दोनशे एक्क्याऐंशी एवढं काय संख्या आलेली असेल. एकावन्न हजार दोनशे एक्क्याऐंशी एवढं काय अर्ज संख्या आणि टोकन नंबर सेमच मला पाहायला मिळेल. टाइम बघू शकता <coughs> बारा वाजून अडतीस मिनिटं म्हणजे जवळपास किती दुपारचे एक वाजता या ठिकाणी टाइम होतो. बारा सात दोन हजार पंचवीसला या ठिकाणी दुपारचे एक वाजता एवढे किती होते अर्ज संख्या एकावन्न हजार एकावन्न हजार दोनशे एक्क्याऐंशी म्हणजे जवळपास एक किती आले असेल तुमचे एकावन्न हजार समजा पाचशे धरा या ठिकाणी, म्हणजे दोन अडीचशे घेतले संध्याकाळपर्यंत या ठिकाणी वाढले असतील, त्यातले बावन्न हजार सुद्धा या ठिकाणी झाले असतील जे अप्रॉक्सिमेट जास्त पाहिले तर या ठिकाणी. अशा प्रकारे <coughs> अर्ज संख्या आलेली आहे लक्षात. गट क्रमांक सातचं दोन होतं. गट क्रमांक या ठिकाणी एकच बघू शकता पुणे, गट क्रमांक एक पुणेच बघू शकता.
किती आले? एकावन्न. किती आहेत? एकोणीस हजार <coughs> सहाशे त्रेपन्न. किती आले? एकोणीस हजार सहाशे त्रेपन्न एवढे ठिकाणी अर्ज संख्या आणि टोकन नंबर सेमच आहे. एकोणीस हजार सहाशे त्रेपन्न, एकोणीस हजार सहाशे त्रेपन्न. टाइम बघा पाच वाजून पंधरा मिनिट. किती? पाच वाजून पंधरा मिनिटं देखील दिली लक्षात घ्या. म्हणजे सव्वा पाच साडेपाचच्या दरम्यान या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. किती? बारा सातला शेवटच्या दिवशी साडेपाच पर्यंत एवढे किती आले ते एक गट क्रमांक एकला एकोणीस हजार सहाशे त्रेपन्न जवळपास. म्हणजे संध्याकाळपर्यंत जर पडलं तर किती जवळपास वीस हजार जरी धरलं तरी या ठिकाणी वीस हजार समजा अप्रॉक्सिमेट तुम्ही धरा, लक्षात घ्या. नंतर चेंज झाले त्या ठिकाणी आपल्याला जेवढे फॉर्म भरायला ते आपल्यापाशी तेवढे आपण माहिती होती एकचं. नेक्स्ट बघा गट क्रमांक पाचचं. गट क्रमांक पाच बघा ठिकाणी सव्वीस हजार एकशे एक्केचाळीस. किती? सव्वीस हजार एकशे एक्केचाळीस एवढं आहे, लक्षात घ्या. टाइम बघा तीन वाजून अडतीस मिनिटं या ठिकाणी आपण <coughs> ऑटो रिसेंटली पाहिलंच होतं. सातचं सुद्धा आपण एकावन्न हजार दोनशे एक्याऐंशी सुद्धा पाहिलेलं होतं. नेक्स्ट गट क्रमांक सोळा अत्यंत महत्त्वाचा बघा. गट क्रमांक सोळा कोल्हापूर दिलेला आहे. एस आर पी एफ गट क्रमांक सोळाच किती? बारा हजार तीनशे चोवीस. बारा हजार तीनशे चोवीस आणि टोकन नंबर सुद्धा या ठिकाणी सेमच आलेला आहे. टाइम सुद्धा पहा कधीच आहे, बारा सातला त्या दिवशी कधीच्या दुपार दुपारी म्हणजे बारा अकरा वाजून साडे अकरा साडे अकरा वाजता लक्षात घ्या. कधी साडे अकरा ए एमचा एवढं टायमिंगचा आहे, लक्षात घ्या. टाइम सुद्धा बघू शकता तुम्ही, साडे अकरा वाजता या ठिकाणी आहे. नंतर युनिट क्रमांक एकोणीस. युनिट क्रमांक एकोणीसचं बघा, आधी वीसचा पाहिलं होतं आपण वरणगाव, तर कुसडगावच्या ठिकाणी बघू शकता तुम्ही किती वीस हजार आठशे आठ. किती? वीस हजार आठशे आठ आणि टोकन नंबर या ठिकाणी दोन्ही सेम आहे लक्षात. कुसडगाव अहमदनगरच्या या ठिकाणी आहे. टाइम बघा सकाळचं होतं, लक्षात घ्या. आठ वाजून नऊ मिनिटं, आठ वाजून नऊ मिनिटाच्या ठिकाणी सकाळचं बारा सात दोन हजार पंचवीसला या ठिकाणी टाइम होता, लक्षात घ्या. जवळपास समजा या ठिकाणी <coughs> आठशे आठ असतील तर समजा अकराशे ते हजार या ठिकाणी फॉर्म मे बी वाढले सुद्धा नसतील, लक्षात घ्या. किती आठशे दिलेत म्हणजे जवळपास एकवीसशे किंवा साडे एकवीसशे ठिकाणी एवढी फॉर्म संख्या सुद्धा अर्ज संख्या या ठिकाणी आलेली असेल, लक्षात घ्या. कधी सकाळच्या आठ पर्यंत बारा सातचा शेवटच्या दिवशीच होतं सकाळी आठ पर्यंत. नेक्स्ट बघा कुसडगाव वीसचं किती होतं? चौऱ्याहत्तर हजार, म्हणजे जवळपास अठ्ठ्याहत्तर हजार फॉर्म घेतले, लक्षात घ्या. किती सत्याहत्तर हजार होतं. हे सकाळची बातमी आहे, ते सकाळचं होतं, लक्षात घ्या. नाही सात तारखेचं आठ वाजताच होतं. <coughs> नंतर लगे एका दिवसात सकाळपर्यंत किती झालं त्या ठिकाणी अठ्ठ्याहत्तर हजार सत्याहत्तर हजार होतं, म्हणजे जवळपास अठ्ठ्याहत्तर हजार फॉर्म आले, लक्षात घ्या. कुठं आलेत? वरणगावला रात्री चौऱ्याहत्तर साडे चौऱ्याहत्तर हजार होते. लगेच रातात किती झालं? दोन अडीच हजार या ठिकाणी फॉर्म म्हणजे अठ्ठ्याहत्तर हजारपर्यंत एवढी फॉर्म संख्या कुठे गेली? वरणगावला तुमची गेलेली होती, लक्षात घ्या. ते पाहिलं होतं. आणि सर्वात महत्त्वाच्या ठिकाणी बघा परिपत्रक आले किती दहा बारा दोन हजार पंचवीसला या ठिकाणी काय परिपत्रक आले अत्यंत महत्त्वाचं बघा. विनतारे संदेश या ठिकाणी बघा, म्हणजे संदेश घेणारा कोणी ठिकाणी सर्व पोलीस ठाणे, सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकार आणि सर्व शाखा प्रभारी अधिकार अशा ठिकाणी त्यांनी दिलेला आहे. परत काय दिलेलं आहे? पोलीस उपायुक्त गुन्हे परिमंडळ मार्फत काय केले? प्रभारी अधिकारी, नियंत्रण कक्ष, नंतर तुमचे ते काही पोलीस आयुक्तालय असतील. संदेश पाठवणार कोण दिले? पोलीस आयुक्तालय मीरा भाईंदर आणि वसई विरार या ठिकाणी असणार. लक्षात, मीरा भाईंदरची, वसई विरारची कोणी फॉर्म भरला असेल त्यांनी या ठिकाणी बघा. सर्वात महत्त्वाचं बघा, मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाच्या आस्थापनेवरील पोलीस शिपाई भरती प्रक्रियेकरिता दोन हजार चोवीस पंचवीस सुरू होणार आहे. त्या अनुषंगाने सदर पोलीस शिपाई भरती बंदोबस्ताकरिता, बंदोबस्तासाठी अत्यंत महत्वाच्या ठिकाणी बातमी त्यांनी मागवली, लक्षात घ्या. खालीलप्रमाणे मनुष्यबळाची आवश्यकता या ठिकाणी आहे, लक्षात घ्या. तरी सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी, शाखा अधिकारी प्रभारी अकरा बारा दोन हजार पंचवीस रोजी अकरा वाजेपर्यंत खालील तक्त्याप्रमाणे नमूद केलेल्या आपल्या आस्थापनेवरील पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांची नावे, मोबाईल क्रमांकसह पोलीस भरती बंदोबस्ताकरिता इकडील कार्यालयास सदर करावे. म्हणजे त्यांनी काय सदर त्या व्यक्तींच्या ठिकाणी माहिती त्यांनी सादर करावी, लक्षात घ्या. असं प्रमाणे ती माहिती मागवलेली आहे. कोण कोण या ठिकाणी बंदोबस्तासाठी असते, लक्षात घ्या. महत्वाचं म्हणजे काय ठिकाणी बघा, कुठला आहे? काशीमिरा या ठिकाणी असेल, नंतर काय <clears throat> Kashigaon, नंतर काय मीरा रोड, नंतर काय नवघर, असे वेगवेगळ्या ठिकाणी काय पोलीस ठाणे लक्षात शाखा त्यांच्या ठिकाणी त्यांनी मनुष्यबळ या ठिकाणी मागवले. पोलीस उपनिरीक्षक या ठिकाणी तीन मागवलेत काशीमिरा इथून. नंतर टोटल अंमलदार किती? पंधरा या ठिकाणी मागवलेत. नंतर काय मीरा रोड, मीरा रोडवरून किती मागवले त्यांनी? पोलीस उपनिरीक्षक दोन आणि तुमच्या ठिकाणी ठाणे अंमलदार पंधरा असे त्या ठिकाणी मागवलेले आहेत त्यांनी. पण नवघर इथून काय केले त्यांनी? पोलीस उपनिरीक्षक या ठिकाणी <clears throat> दोन या ठिकाणी आणि तुमचे टोटल किती या ठिकाणी वीस येते अंमलदार अशा ठिकाणी यांनी मागवले, लक्षात घ्या ठिकाणी. अशा प्रकारे या ठिकाणी काय त्यांनी मनुष्यबळ या ठिकाणी मागवलेलं आहे. लक्षात, असे परिपत्रक या ठिकाणी कोणाचं आलेलं आहे? <clears throat> Mira Bhayandar Vasai Virar या ठिकाणी आलेलं, लक्षात घ्या. आणि लवकरच आपण पोलीस कॉन्स्टेबल सुद्धा अर्ज संख्या किती आले, वेळ तारखे सुद्धा या ठिकाणी आपण लवकरच चॅनल या ठिकाणी अपलोड करणार लक्षात घ्या. म्हणून तुमच्यातले काही अंदाज आला असेल की डिसेंबर शेवटच्या आठवड्यापर्यंत काही जे कमी अर्ज जिल्ह्याचे आहेत फॉर्म त्या ठिकाणी लवकरच तुमचे शेवटच्या आठवड्यापर्यंत त्या ठिकाणी डिपार्टमेंटल अंतर्गत ही बातमी आहे, लक्षात घ्या अशा प्रकारची. त्यामुळे अशा प्रकारचे नवीन अपडेट आणि खरी माहिती पाहण्यासाठी चॅनलला कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी सपोर्ट करा, लक्षात घ्या. Thank you.